नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, खोरीफाटा टोमॅटो मार्केट, आजचे टोमॅटो बाजारभाव, वार गुरुवार, दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर चला बघू प्रति जाळी टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ते. खोरीफाटा टोमॅटो मार्केट, आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक सत्तावीस हजार चारशे शहात्तर कॅरेटची आवक होती. तर चला बघू बदला टोमॅटो कॅरेट भाव पन्नास ते साठ रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव सत्तर रुपयापासून ते शंभर रुपये कॅरेट, जे चांगली गोल्टी शंभर रुपयापर्यंत होती. तसेच शाहू गोल्टी एकशे पन्नास रुपये कॅरेट. तर मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी दोनशे रुपयापासून ते तीनशे रुपये कॅरेट. हलका मीडियम मालाचे बाजारभाव होते मित्रांनो आजचे दोनशे, अडीचशे, तीनशे रुपयापर्यंत कमीत कमी बाजारभाव. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल तीनशे वीस रुपयापासून ते चारशे एक रुपये कॅरेटपर्यंत आजची सरासरी लेवल होती तीनशे वीस, तीनशे पन्नास ते चारशे एक रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल चारशे एक रुपयाच्या आतच होती. तसेच शेतकरी मित्रांनो, जी व्ही आय पी चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव चारशे पन्नास रुपयापासून ते पाचशे रुपये कॅरेटपर्यंत जे चांगल्या चांगल्या मालाचे बाजारभाव होते. तसेच मित्रांनो, आजची शाहू टॅमॅटो सहाशे एक रुपयापर्यंत शाहू टॅमॅटोचा मालाचे बाजारभाव होते. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल तीनशे वीस रुपयापासून ते चारशे एक रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो.